शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7855 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7890 रुपयांचा एक भाव सेलूमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7930 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे कमीत कमी कापूस भाव होता 7775 रुपये, जास्तीत जास्त कापूस भाव होता 7965 रुपये, सरासरी कापूस भाव होता 7855 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, फरदड कापसाला 6000 रुपये ते 6495 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.